श्री स्वामी समर्थ, जय शंकर. महादेवांची आवडती तिथी, वेळ म्हणजेच प्रदोष महादेवांना अत्यंत प्रिय आहे. याच प्रदोषाचे इच्छित फलप्राप्तीसाठी अनेक जण प्रदोषाचे व्रत करतात. प्रत्येक वारानुसार प्रदोष येत असतो आणि प्रत्येक वारानुसार त्या प्रदोषाचं महत्त्वही आहे. प्रदोष म्हणजे नक्की कुठली वेळ? तर प्रदोष म्हणजेच सूर्यास्ताआधी एक तास आणि सूर्यास्तानंतरचा एक तास जो असतो त्याला प्रदोष, ती वेळ म्हणजे प्रदोष. या प्रदोष काळात महादेवांची केलेली सेवा म्हणजेच शिवशक्तीची केलेली आराधना, यामुळे शिवशक्ती प्रसन्न होऊन आपल्याला मनोवांछित फल नक्कीच देतात. वारानुसार येणारे जे प्रदोष असतात त्याचं महत्त्व काय ते पाहूयात. सोमवारी जो प्रदोष येतो त्याला सोमप्रदोष म्हणतात आणि जो सोमप्रदोषाच्या दिवशी हे व्रत करतो त्याने त्या व्यक्तीला मानसिक सुख, घरातील सुख टिकण्यासाठी, संतती प्राप्तीसाठी या सोमप्रदोषाचे महत्त्व आहे. मंगळवारी प्रदोषाला की त्याला भौमप्रदोष म्हणतात. या भौमप्रदोषाच्या व्रताने अनेक पापातून मुक्ती होण्यासाठी तसेच आरोग्य प्राप्तीसाठी या व्रताचं महत्त्व आहे. बुधवारी जो प्रदोष येतो त्याला बुध प्रदोष म्हणतात आणि या दिवशी जे व्रत करतात त्यांना शिक्षणात चांगले यश प्राप्त होते, तसेच व्यवसायातही त्यांची प्रगती होते. व्यवसायात त्यांना अत्यंत भरभराट होते बुध प्रदोष केल्याने. गुरुवारी येणाऱ्या प्रदोषला गुरुप्रदोष म्हणतात आणि या दिवशी जे व्रत करतं त्यांना शत्रूच्या मनातील द्वेषभावना नष्ट होण्यासाठी तसेच त्यांची जर कामे अडलेली कामे पूर्ण होत नसतील तर त्यासाठी जे गुरुवारी प्रदोषाचे व्रत करेल त्याला त्याची फलप्राप्ती होते. शुक्रवारी शुक्र प्रदोष, या दिवशी बहुतांश सौभाग्यवती स्त्रिया शुक्रवारी प्रदोष व्रत करतात. सौख्य आणि समृद्धीसाठी, सौभाग्यासाठी अनेक स्त्रिया शुक्रवारी प्रदोषाचं व्रत करतात. पतीपत्नीतील एकोपा राहण्यासाठीही या दिवशी आवर्जून शुक्रप्रदोष केले जातात. शनिवारी शनिप्रदोष, या दिवशी शनिप्रदोषाला अत्यंत जास्त महत्त्व आहे, कारण या दिवशी आर्थिक अडचणी दूर नसतील होत किंवा आर्थिक लाभ होण्यासाठी, पदोन्नतीसाठी, साडेसातीत जर त्रास होत असेल तर त्यासाठी शनी प्रदोष हे आवर्जून केले जातात. कारण शनी महाराज हे महादेवांना गुरु मानतात, त्यामुळे शनीचा त्रास कमी होण्यासाठी, साडेसातीतला त्रास कमी होण्यासाठी, शनी महाराजांची कृपा होण्यासाठी शनी प्रदोष आवर्जून करावे.
रविवारी जो प्रदोष येतो या दिवशी रवी प्रदोष केल्याने आपल्या आयुष्यात सुखशांती टिकून राहते आणि दीर्घायुष्य होण्यासाठी रविवारी जो प्रदोष व्रत करतात त्याचा फायदा होत असतो. असे हे प्रदोष व्रत दर महिन्याच्या त्रयोदशीला येतात आणि बरेच जण हे प्रदोषाचं व्रत करतात, कारण ही महादेवांची अत्यंत आवडीची सेवा आहे. प्रदोष व्रत केल्याने शिव आणि शक्ती ह्या दोघांचेही आशीर्वाद मिळतात. ज्या व्यक्ती पहिल्यापासून हे व्रत सुरुवात करणार असेल तर त्यांनी सोमप्रदोषापासून ह्याची सुरुवात करावी आणि या महिन्यात सोमप्रदोष 23 जूनला आहे, त्यामुळे जे कोणी प्रदोष व्रताची पहिल्यांदा सुरुवात करणार असेल त्यांनी आवर्जून 23 जूनपासून प्रदोष व्रत करण्यास सुरुवात करावी. मनोइच्छित फलप्राप्तीसाठी प्रभावी असे हे प्रदोष व्रत आहे. याची पूजाविधी कसे आहे, याची पूजा मांडणी कसे आहे, तर या दिवशी उपवास करावा आणि प्रदोषाचं व्रत करत असाल तर या दिवशी मिठाचं आपल्या उपवासात काहीच घेऊ नये. संध्याकाळी ह्याची पूजा करायची आहे, त्यामुळे अर्थातच स्नान करावं, शुभ्र वस्त्र घालावं, आसन घ्यावं. त्यानंतर आपल्या घरातील शिवपिंड मोठ्या ताम्हणात घेऊन कच्च्या दुधाने किंवा पाण्याने, गंगाजल जर असेल तर अतिशय उत्तम, त्याच्याने महादेवांना म्हणजे पिंडीला अभिषेक करावा. जर तुम्हाला शिवमहिम्न स्तोत्र किंवा रुद्र येत असेल तर ते म्हणून जर अभिषेक केला तर अतिउत्तम. जर नसेल येत तर नुसता महादेवांचा जप केला, om namah shivay. स्त्रिया जर करणार असाल तर त्यांनी नमः शिवाय ह्याचा जप करून महादेवांना अभिषेक करावा. अभिषेक करून झाल्यानंतर ती शिवपिंड उचलून स्वच्छ वस्त्राने पुसून दुसऱ्या ताम्हणात ठेवावी. शिवपिंड ठेवत असताना आधी खाली बेलपत्र ठेवावं आणि त्यावरती शिवपिंड ठेवावी. शिवपिंड ठेवताना पिंडीचा जो निमुळता भाग आहे, जिथून महादेवांना जर अर्पण केलेलं पाणी खाली वाहतो, तो भाग नेहमी उत्तर दिशेला असावा. बेलपत्रावर पिंड ठेवल्यानंतर आपण पिंडीला भस्म लावावे, पांढरी फुलं व्हावी, बेलपत्र आवर्जून व्हावे. महादेवांच्या प्रत्येक पूजेमध्ये बेलपत्र एक का होईना हे असावंच, त्यामुळे पांढरी फुलं, बेलपत्र महादेवांना अर्पण करावं. दुधाचा किंवा दुधापासून बनलेल्या कुठल्याही मिठाईचा नैवेद्य महादेवांना दाखवावा. त्यानंतर प्रदोष व्रताची पोथी वाचावी आणि शिवाची आरती करावी. अशा रीतीने ही आपली पूजा संपन्न होते. जर आपल्याकडे पिंड नसेल तर त्यांनी वाळूपासून पिंड तयार करावी आणि त्यावरती हे सगळे विधी करावेत. आणि दुसऱ्या दिवशी वाळूने जी पिंड केलेली आहे ती पिंड एका झाडाखाली विसर्जन करावी. अशी ही प्रदोष व्रताची माहिती आहे आणि पूजाविधी आहे. ज्यांना कोणाला आपली मनोवांछित इच्छा पूर्ण करायची असेल त्यांनी आपल्या महादेवांची ही आवडती सेवा म्हणजेच प्रदोष व्रत हे आवर्जून करावं. शिवशक्तींचा दोघांचाही आशीर्वाद मिळतो आणि कितीही कठीण इच्छा असू दे, कितीही आर्थिक संकट असू दे, कुठलंही संकट असू दे, शत्रुपीडा असू दे, वाराप्रमाणे मी प्रत्येक प्रदोष व्रताचं महत्त्व सांगितलं आहे. त्याप्रमाणे mahadev, माता पार्वती हा दोघांचाही आशीर्वाद मिळून आपली ती इच्छा नक्कीच पूर्ण होते. mahadev ती इच्छा पूर्ण करतात. mahadev तर भोळे सांब आहेच आणि त्यांना महादेवांना आणि माता पार्वतीला आई वडील म्हणून एकदा आपली इच्छा पूर्ण करण्याचा हट्ट करा. हे दोघंही आपली इच्छा नक्कीच पूर्ण करतात. mahadev खरंच खूप भोळे आहेत, त्यांना काहीही लागत नाही. तुम्ही फक्त एक तांब्या पाणी आणि बेलाचं एक पान आणि एक फूल हे जरी अर्पण केलं तरी mahadev खुश होतात, mahadev प्रसन्न होतात. फक्त आपल्या मनातला भावही त्यांच्यासारखाच भोळा हवा आणि त्यांच्यावरती आपला विश्वासही तेवढाच दृढ हवा आणि साहजिकच आपले कर्मही तेवढेच प्रामाणिक हवेत. आपल्या कष्टाला, आपल्या कर्माला आपल्या महादेवांची साथ नक्कीच मिळते आणि आपली इच्छा नक्कीच पूर्ण होते. त्यामुळे ज्यांची इच्छा असेल, ज्यांना त्यांच्या इच्छेप्रमाणे व्रत करायचं असेल त्याने ते व्रत, प्रदोष व्रत नक्कीच करा. खूप छान अनुभव येतो या प्रदोष व्रताचा आणि महादेवांचा आशीर्वाद, शिवशक्तीचा आशीर्वाद प्राप्त करून घ्या. कारण कितीही मोठं संकट येऊ दे, कितीही मोठी अडचण येऊ दे, आपल्याला तारून नेणारे आपले mahadev आहेत. त्यामुळे त्यांची ही आवडती सेवा करा आणि अनुभव घ्या. कैलास राणा शिवचंद्रमौळी, फणींद्रनाथा मुकुटी झळाळी, कारुण्य सिंधू भवदुःखहारी, तुजवीन शंभो मज कोण तारी, तुजवीन शंभो मज कोण तारी. श्री स्वामी समर्थ. अशक्य ही शक्य करतील स्वामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी.